मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता दोनच दिवस झाला आपण मुलाखत घेतलेली. घेसरकरांचा सैराट देसाई गावाचा जो अड्डा होता तो गाजवला आणि आज उसाटणा अड्डा सुद्धा गाजवला. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगली अशी गाडी, मैत्रीपूर्ण गाडी झाली. आपले विकास शेठ खानावकर, आपले डी एस पी ग्रुपचे अविनाश दादा पवार यांचा सरपंच आणि त्यांचा पक्षा, खूप चांगली गाडी, मला ती पण आवडीची गाडी आहे. आपला गुलाल झालेला, काय सांगाल?
गुलाल झालेला भाऊ, ती गाडी आहे ना खानावकर याची शेटची, ती आपले साडू आहेत भावाचे, पण ती मैत्रीपूर्णच गाडी झालेली आहे आपली. आणि आज आम्ही आम्हाला सैराट आज पलवायचा नव्हता, पण शिवा म्हात्रे नारायणचे जे सैराटचं नियोजन करतात त्यांनी गणपत ड्रायव्हरला फोन केला. गणपत ड्रायव्हरनी शेटला फोन केला, सुनील भोईरला, का आता गाडी पलवायची. त्याही मोठा मन करून आम्हाला बैल दिल्याबद्दल त्यांचे आम्ही खूप आभारी आहेत.
म्हणजे आजचा जो टिटवीचा पैरा घडवून आणला कुठेतरी गणपत ड्रायव्हर त्याच्या पा
गणपत ड्रायव्हरनं शिवा म्हात्रे हे दोघांचा जास्त मोलाचा सहकार्य आहे.
बघा ना, दोन चार दिवसापूर्वी त्यांची एक बाईट आलेली सँडी आणि यादव या चॅनलवरती की कुठेतरी आमची ही गाडी आता नेहमी पळणार आहे सोन्या आणि टिटवी. कुठेतरी एक मोठा मन करून तुम्हाला सुद्धा आज इतक्या मोठ्या बैलाला आज तुमचा सैराट पलवता आला, काय सांगाल?
आम्ही जाम खुश आहे आणि त्याही एवढा मोठा मन केल्याबद्दल त्यांचं खूप खूप म्हणजे खूप आभारी आहे आम्ही.
आजचा नियोजन सांगा ना मैदानाचा, कसा काय केला तुम्ही सकाळपासून?
सकाळपासून काय नाही, शिवा म्हात्रे आपला बैलाचे जोर कंटिन्यू असतं. ही पोरं सर्व खूप मेहनत करतात बैलासाठी. बैल आपला म्हणजे याच्यामध्ये होता, अंधारामध्ये होता, तर बैलांना सर्व पोरांनी मेहनत करून बैलाला उजेडात आणला. आणि सुनील शेटचे मी परत एकदा आभार मानतो की आम्हाला बैल दिल्याबद्दल.
आज मुंबई बिंजोरला ना इतका मोठं नाव झालं ना टिटवीचा, कुठेतरी त्याच रूपात म्हणजे तुम्ही सैराटला पण बघता का, काय बोलाल?
हो, आम्हाला सैराटवर खूप गॅरंटी आहे, खूप विश्वास आहे. किती पण भारी बैल निघाला तरी आम्हाला खूप गॅरंटी आहे, काही ओव्हरटेक करून देणारच नाही.
नक्कीच. आणि प्रत्येक गाडा मालकाची एक इच्छा असते की मुंबईच्या बिंजोरला आपण बिंजोरला खेळावा, नाव ठेवावा आपला. कुठेतरी तुमचा तो पण एक स्वप्न पुरा झाला आहे. आता सैराट पण खूप चांगला पळतोय. त्या दिवशी शुभम डॉम आणि सैराट ही गाडी पळवली आणि आज टिटवीमध्ये पळालं, या गोष्टीचा अभिमान काय सांगाल तुम्ही?
खूप अभिमान आहे. टी मध्ये पळायचा आमचं भरपूर स्वप्न होतं. गेल्या वर्षी पण स्वप्न भरपूर होता. शिवा म्हात्रे त्याने त्या शेटचा कॉन्टॅक्ट भरपूर झालता, पण तो योगायोग जुळला नाही का, तर बैल माझा मे महिन्यापासून बिमार पडला, त्याच्यामुळे योगायोग जुळून आला नाही.
हा
त्याच्यामुळे त्याही आता मोठा मन करून दिला, त्यांचे खूप आम्ही आभारी आहेत.
टिटवीचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर कुठेतरी आज सैराटला पण त्यांनी पळवला, काय बोलाल?
सैराटला अगोदर पण पळवलेला त्यांनी, अगोदर पळवलेला तोडेकर शेटचे आपला गुरु होता आणि सैराट ती गाडी पडली तेव्हा गणपत ड्रायव्हरनी आणलेली.
याच्या आधी पण सैराट ते त्यांनीच आणलेली. पण आज जी गाडी पळाली ना, मला वाटतं अंतर पण खूप झाला. बैलांविषयी या जोडीविषयी काय बोलाल?
जोडीविषयी एक टिटवी तर टॉपचाच बैल हल्ली मुंबईमध्ये बोलला तर एक नंबरचा बैल टिटवी आहे. त्याही आम्हाला दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत.
खूप चांगली गाडी समोरून पण होती. एक माझ्या आवडीची गाडी, एक आपला पक्षा जो मला वाटतं फक्त आणि फक्त गाडी खेळासाठी इथं असतो, आपल्या मुंबईला येतोय आणि बाकी टाईम तो नाशिकलाच असतो. आणि सरपंच ज्यांनी आता काही कालापासून सुरुवात केली या मुंबई बिंजोरला गाजवण्यासाठी आणि त्यांनी पण चांगल्या चांगल्या गाड्या म्हणजे या सीझनला केल्यात आणि कुठेतरी आज त्या गाडीचा गुलाल तुम्हाला मिळाला.
हो, का तर सरपंच पण भरपूर पळतो आणि पक्ष तर पक्ष तर बिनजोडचा बादशाह आहे आणि सरपंच पण बिनजोडचा बादशाह आहे. खूप मोठी गाडी होती.
अ, विकास शेठ खानवलकर यांच्याबद्दल काय बोलाल?
विकास शेठ खानावकर माझ्या भावाचं साडू आहेत. आमची गाडी म्हणजे घरचे संबंध आहेत, काय प्रॉब्लेम नाही. घरचे संबंध आहेत, साडू भावाचे त्यांचा कॉन्टॅक्ट दररोजचे असतात.
आणि सैराट तुम्ही सांगता दोन्ही साईडनं पळतोय,
आज दाखवलं बैलांनी दोन्ही साईडने पळवून
दोन्ही साईडनं, तर कधी पक्षामध्ये पळताना दिसेल का?
शंभर टक्के पक्षामध्ये.
म्हणजे काही येणाऱ्या नियोजनामध्ये पक्षामध्ये पण दिसेल?
हो, शंभर टक्के शंभर टक्के साडू आहेत.
आजचा आजचा हा उसाटण्याचा मैदान घडवला प्रवीण दादानी, कुठेतरी एक उत्तम असा अ, आदर्श घेण्यासारखा त्यांचं नियोजन असतोय. बघा ना, आज पण टोल
त्यांचं नियोजन एकच नंबर असतं. आता त्यांचं नियोजन खूप आवडतं. त्यांचा देसाईवाल्यांचा, खिडकालीवाल्यांचा त्यांचं नियोजन भरपूर चांगला. बोनिवली झाला, यांचं नियोजन खूप चांगलं असतं.
बरोबर आहे. आज शुभम डॉन नव्हता
शुभम डोन जरा घाटावर गेले, त्याच्या पायावर लागले, त्याच्यामुळे रेस्टवर ठेवले त्याला. तो अकरा तारखेच्या नंतर शंभर टक्के दिसणार.
कुठेतरी. मला वाटतं जो देसाईचा मैदान झाला ना, अ, भरपूर बैलांना पायाला दुखापत झाली, मला वाटतं ते पुढे जागा कमी होती त्याच्यामुळं. अ, या मैदानाविषयी काय बोलाल? एक पुढं पळण्यासाठी आणि धावून आल्यानंतर जागा असते.
भरपूर जागा आहे या मैदानावर, म्हणजे आम्हाला खेळायला पण आवडतं.
बरोबर आहे. चालेल, चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन. आणि या सर्वांच्या बद्दल काय बोलाल जे आता सात
सर्वांची माझे भाऊच आहेत, सर्वांची खूप मेहनत असते. का तर राज झाला, नितेश झाला, निखिल झाला, शिवम म्हात्रे झाला, हे सिद्धू बिद्धू, हे सर्व पोरांची भरपूर मेहनत असते बैलावर.
सुट्टीच्या विषयी सांगा ना, सुट्टी कशी झाली?
सुट्टीचा आपला पैलवान दादा आणि आपला सा सावतचा बाल्या यो केशव मामा, हे दोन होते.
केशव मामा, केशव मामाबद्दल काय बोलाल? आज मुंबईचा जानेमाने सुट्टी मेकर.
के केशव मामाला सैराट दिसला का केशव मामा येतो. आणि यो पण पैलवान दादा आहे ना, आर्य दादा झाला, पैलवान दादा झाला, केशव मामा सैराट दिसले दिसले येतात ते बैल मांडायला.
बरोबर. अ, आणि तुम्हाला एक मानाचा एक बोलायचा राहिला, एक आज या मु उसाटण्याच्या मैदानामध्ये एक मानाचा गाडा एक नंबरच्या गाडीला ठेवला होता, तो गाडा सुद्धा मिळवला, म्हणजे कुठेतरी एक
खूप आनंद वाटतो आम्हाला त्याच्याबद्दल. आणि मेन गोष्ट म्हणजे आम्हाला आज आजचं नियोजनच नव्हता. शिवा शेट्टी त्यांना फोन केला गणपत ड्रायव्हरला, त्याच्या मुलं झाला नियोजन जुळून आला.
ज्यांनी गाडा दिलाय त्या मालकांविषयी काय बोलाल?
यांचं खूप आभारी आहे आम्ही.
नक्कीच ना, कारण कुठेतरी संकल्पना आपल्या मुंबईला बघा आता एक ट्रॉफी किंवा काहीतरी गाडा दिला जातो, ती आठवण म्हणून राहून जाते आपल्यासाठी. काय बोलाल?
हे आता आठवण येईल, ती राहीलच ना, घरीच राहील ना, आता ती बैलांनाच येईल ना कामा.
प्रत्येक आता आपला मु- मुंबईचा मोठा मैदान, आपला बोनिवलीचा मैदान एकतीस डिसेंबर एकतीस जानेवारीचा येतोय. कुठेतरी मला वाटतं दहा सायकली किंवा काही कूलर पण असतील, भरपूर सारं नियोजन चांगलं केलेलं आहे त्याही. अ, सैराटचं काही नियोजन तिथं आपल्याला पाहायला मिळते.
तिथे नियोजन होणार शंभर टक्के.
आणि शुभम डॉन
शुभम डोनचा आता अकरा तारखेनंतर बैल उतरणार आहे खालती.
अकरा तारखेच्या नंतर. चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल घेतला आणि असंच गुलालच राहावा. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. मोरया चॉप सैराट सैराट.